नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rahul Tambe चिंचवडमधून. संध्याकाळचे 10 वाजून 40 मिनिटं झालेले आहे. तर हे बघू शकता तुम्ही, बेडवरले आपला जो पाला टाकलेला होता तो पूर्णपणे खाऊन घेतलेला आहे. संध्याकाळची 8वी फिडिंग केलेली आहे. 2 दिवस मी बाहेर असल्या कारणाने ते व्हिडिओ रेकॉर्डिंग झाले नाही. तर या पद्धतीने अळ्यांची साईज आहे, हे बघू शकता तुम्ही. 16.80% सेल्सिअस आपलं टेम्परेचर आहे आणि 59% आर्द्रता आहे. 10 वाजून 48 मिनटं. तर हे सगळं मेंटेन होतं इथे आपलं या मरकुऱ्यांनीच. बऱ्याच शेतकऱ्यांना मरकुऱ्या पण पाहिजे होत्या, त्यांना आपण सगळीकडेच दिलेलं आहे. कोल्हापूर, जालना, बीड या सर्व ठिकाणी. हे बघा, या पद्धतीने मरकुरी आहे, एकदम स्टँडर्ड आहे. तर जे शेतकरी राहिले असेल ना अजून आणि थंडीच्या बॅच काढायचे असेल तर त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर लगेच कॉन्टॅक्ट करा. 100% तुमच्या घरापर्यंत मरकुऱ्या पोहोचवण्याची जबाबदारी. हे बघू शकता तुम्ही अळ्यांची साईज, 8 फिडिंग अळ्यांनी खाल्लेलं आहे आणि या पद्धतीत बेडवरची संख्या आहे अळ्यांची आणि पाला पण अळ्यांनी पूर्णपणे खाल्लेला आहे. तर याच्यात काही एक सांगण्याचं नाही आहे उद्देश माझा बाकीचं, पण पहिली गोष्ट म्हणजे मरकुऱ्याचा मला फरक असा का रात्री 10 वाजता मी शेडवरती आलो, 10 वाजून आता 48 मिनटं झाली, तर पूर्णपणे जो फिडिंग केलेला पाला होता तो 90% अळ्यांनी पूर्णपणे खाऊन घेतलेला आहे. तर हे बघू शकता तुम्ही, थंडीचं जे पाल्याचं नियोजन असतं ते पूर्णपणे प्रॉपरली केलं पाहिजे. आता इथून पुढं अळ्यांनी स्पीड धरलेलं आहे. मी 6व्या फिडिंगपर्यंत एक एक फांदी द्यायचो. फिडिंग सकाळी एक फिडिंग करत असताना एक फांदी आणि संध्याकाळी एक फिडिंग. आता इथून पुढे यांना साईज मोठी झाल्यामुळे पाला पण जास्त लागणार आहे आणि त्या पट्टीत आपण त्यांना पाला द्यायचा आहे. आता इथून पुढे अळ्यांनी एकदम चांगल्या प्रकारे स्पीड पण धरलेला आहे पाला खायचा. मग यानंतर आपण फिडिंग जास्त करू शकतो. 50 फुटाचं शेड आहे, मी 12 मरकुऱ्या लावलेले आहे. एकदम व्यवस्थित नियोजन आणि सर्व शेतकऱ्यांनी या पद्धतीने नियोजन केलं, घाबरण्याची कोणतीही गोष्ट नाही आहे. मरकुऱ्या तुम्ही ऑर्डर टाका, तुम्हाला 100% तुमच्या घरापर्यंत त्या मरकुऱ्या भेटून जाईल तुम्हाला. हे बघू शकता. तर जे शेतकरी राहिले असेल त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, 100% तुम्हाला मरकुरी देण्याची जबाबदारी माझी राहील. सकाळी फिडिंग झाल्यानंतर आता 10 वाजले, मला उशीर झाला. या पद्धतीने कोब्यावरती मी फॉर्मेलिंग टाकत आहे. संध्याकाळची फिडिंग झाल्यानंतर संपूर्ण शेडला या पद्धतीने आपण जर फॉर्मेलिंग टाकली तर दिवसभरामध्ये ज्या बॅक्टेरिया तयार झाल्या असतात आपल्या शेडमध्ये त्या पूर्णपणे संपत असतात, नष्ट होतात. त्यासाठी आपण संध्याकाळी फिडिंग झाल्यानंतर त्यासाठी आपण संध्याकाळ झालं या पद्धतीने फॉर्मेलिंग टाकून घ्यायची. आता हे पोते टाकलेले आहे, शक्यतो ओले करून पोते त्यावरती, तर या पोत्यावरती तुम्ही बघू शकता या पद्धतीने फॉर्मेलिंग टाकायची. जो याच्यावर अळ्यांचा काही इफेक्ट वगैरे काहीच नाही होत. या पद्धतीने अळ्यांचा जो पाला खायचा स्पीड असतो तो पण जास्त वाढतो. तर संपूर्ण शेडमध्ये आपण या पद्धतीने फॉर्मेलिंग टाकून घेतली आणि शेड पूर्णपणे पॅक करायचं, मरकुरे या पद्धतीने लावून ठेवायच्या आणि शेडच्या बाहेर जायचं. आता हा जो पाला आहे तो माझा 1 एकराचा आहे. हा पाला मला पुढल्या बॅचला वापरायचा आहे. माझं 2 एकर तुती आहे, त्यामध्ये हा एकर आहे. हा पुढल्या ही बॅच गेल्यानंतर ह्या पाल्याचं नियोजन त्यावरती आहे लगेच 8-10 दिवसात. त्यानंतर इकडे जो पाला आहे या पाल्यावर सध्या बॅच चालू आहे. आता हा जो पाला आहे हा 1 एकरचा आहे. तर यावरती आत्ता सध्याची बॅच चालू आहे. तिकडल्या 5-6 सऱ्या ज्या आहे त्या आत्तापर्यंत मला लागलेल्या आहे. चौथा मोल्ट उठून 8वी फिडिंग करायची, 9वी फिडिंग करायची सॉरी. आणि आपला एवढाच पाला उठलेला आहे थोडा आणि अजून एवढं बाकी आहे. म्हणजे पाला जपून वापरला तर एका एकरातून 250-300ची बॅच निघत असते. बघू शकता तुम्ही. आता खालून दाखवतो मी परत. या एकराचे आपल्याला यानंतरचे बॅच नियोजन करायचं आहे. आणि हा जो पाला आहे तुम्ही बघू शकता आता किती सरे गेलेला आहे. 1 2 3 4 आणि 5, 5च सरे आपल्याला आत्तापर्यंत लागलेले आहे. म्हणजे पाला जपून वापरला तर आपल्याला 100% एका एकरातून मोठी बॅच घेता येते. आता हा अजून पाला एवढा शिल्लक आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि पाठीमागच्या बॅचला मी कटिंग नव्हती केली झाडाची, बघू शकताय. इथपासून परत कमरेच्या लेवलपासून परत शूट सुटले होते, तर मी तसेच ठेवले होते, कटिंग नव्हती केली. तर या पद्धतीनं आहे. आता याची यावेळेस कटिंग करणार आहे, बघू शकता तुम्ही.
आणि ड्रिपचा फायदा म्हणजे पाला कधी सुकत नाही. ड्रिप जर असलं ना तुतीला पाला एकदम फ्रेशमध्ये आणि चांगल्या क्वालिटीचा राहतो. कंटिन्यू पाणी भेटतं ना हो त्याला. नाही तर आपण 15 दिवसातून एकदा पाणी दिल्यावर ते तुतीच्या पानं हे होतात, खराब होतात. तुतीच्या पाल्याला पाणी लय महत्त्वाचं आहे. तुम्ही रोज 2 तास जर ड्रिपनं पाणी दिलं ना तुम्हाला खता औषधाची सुद्धा गरज पडणार नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ड्रिपचा वापर करायचा शक्यतो. लय महाग करायचं तर स्वस्त करा. एवढ्या 5च सऱ्या लागल्या फक्त मला, तुम्ही बघू शकता आत्तापर्यंत. आता 9वी फिडिंग करायची चौथा मोल्ट नंतर. आणि शिवाय यामध्ये मी चौकी पण केलेली आहे घरी, म्हणजे याच पाल्यामध्ये. म्हणजे तुम्ही बघू शकता किती कमी पाल्यामध्ये नियोजन असतं. आणि तुम्ही म्हणता एका एकरातून कसं काय 250-300 बॅच निघते. तर त्याला नियोजन जर व्यवस्थित असलं तर 100% कमी पाल्यात कमी जागेत मोठी बॅच घेता येते. बघू शकता तुम्ही. तर तुम्ही आज सकाळची आपली जी फिडिंग राहील चौथ्या मोल्ट नंतरची 9वी फिडिंग आहे. मी 2 दिवस इथं नव्हतो, त्यामुळे जे आपले चौथ्या फिडिंग नंतरचे जे व्हिडिओ आहे, 5वी फिडिंग, 6वी फिडिंग, 7वी फिडिंग आणि काल संध्याकाळची 8वी फिडिंग, हे आपण व्हिडिओ रेकॉर्डिंग मी इथं नसल्यामुळे झालं नाही. तर आपण डायरेक्ट आज आता 9वी फिडिंगचं हे दाखवणार आहे. तर आपण चौथा मोल्ट पास केल्यानंतर, पास करताना फक्त आपण विटकरी विजेताची धोरणी केली होती. त्यानंतर आतापर्यंत आपण आज 9वी फिडिंग आहे, आतापर्यंत आपण या आळ्यांवर दुसरं कोणतंही पण डस्टिंग केलेलं नाही. तर एक सेफ्टी म्हणून आपण याला सप्लिमेंट विजेता हे डस्टिंग करणार आहे. तर डस्टिंग मशीनचा पण बऱ्यापैकी फायदा होतोय, बेड पूर्णपणे क्लीन राहतोय. शेतकऱ्यांनी अजून पण घेतलेलं नसेल, जे छोटं आपण पण बनवलेलं आहे ते 2000 रुपये किंमत आहे, पण त्या 2000 रुपये किमतीमुळे आपल्या बॅच पण सक्सेस होत आहे, व्यवस्थित सगळीकडे डस्टिंग होते. अजून पण ज्या शेतकऱ्यांनी घेतलेलं नाही ते आजच आपण बुक करा. 100% तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो, तुमच्या घरापर्यंत ते मशीन पोहोचवेल याची गॅरंटी मी घेतोय. आणि पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि मरकुरे पण आपल्याकडे अजून पण अवेलेबल आहे. ज्या शेतकऱ्यांना पाहिजे असेल तर त्यांना 100% बीड, जालना असेल, बीड असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर, सांगली, आपलं मटेरियल सगळीकडं आपण कुरिअरने पाठवत आहे. ज्या शेतकऱ्यांना विश्वास पटून गेलेला आहे ते शेतकरी तर 100% घेत आहे, कारण मटेरियल सगळं आपलं क्वालिटी असतं. आणि जे मटेरियल क्वालिटी आहे तेच मी तुम्हाला देऊ राहिलोय. त्याच्यात काय आपण धंदा म्हणून थोडक्यात ही गोष्ट करू नाही राहिलो, पण ती आज थंडीच्या बॅचमध्ये त्या सगळ्या गोष्टीची गरज आहे, त्यासाठीच मी शेतकऱ्यांना रिकमेंड करत आहे. पण बऱ्यापैकी शेतकऱ्यांचा जवळपास 50-50% शेतकरी करू राहिले, 50% शेतकरी राहिलेले आहे. त्यांनी पण याचा वापर करा, डस्टिंग मशीनचा करा, जे छोटं मी बनवलेलं आहे त्याचा वापर करा, ज्यांना शक्य नसेल त्यांनी ते छोटं घ्या. आणि मरकुऱ्या वगैरे 100% बुक करा. तुम्हाला कुठं पण आपण कुरिअरनी महाराष्ट्रात, ऑल महाराष्ट्रात किंवा कर्नाटकच्या पण मला ऑर्डर येत आहे. आपल्या महाराष्ट्राचं सोडावं, कर्नाटकला सुद्धा मी मटेरियल पाठवत आहे. डस्टिंग मशीन असेल, आपलं जे छोटं आपण घरगुती बनवलेलं ते सुद्धा कर्नाटकमध्ये पाठवलेलं आहे, मरकुऱ्या पाठवलेलं आहे. तर या गोष्टीचा व्हिडिओचा फायदा असा होतो का, व्हिडिओमध्ये जसं बघितलंय तसं जर तुम्ही केलं तर तुमच्या बॅच पण 100% सक्सेस होतातच ना हो. तर तुम्ही आधी आळ्यांची कंडिशन बघून घ्या. आळ्यांची आपली साईज आहे किंवा गर्दी आहे. आता जी ही फिडिंग करणार आहे आम्ही, ही 9वी फिडिंग आहे. आळ्यांची साईज तुम्ही बघू शकता, बऱ्यापैकी चांगली झाली. आणि जो संध्याकाळी आपण पाला वापरला होता यावरती, तो पूर्णपणे आळ्यांनी खाऊन घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, म्हणजे पाल्याचं वेस्टेज तुम्हाला खाली दिसत नाही. पाला आपण वेस्टेज घालत नाही. आतापर्यंत फक्त 5च सऱ्या वापरल्या आपण, अजून तर आपला जवळजवळ 30-35 गुंठे पाला शिल्लक आहे. आणि ही आपली चौथ्या मोल्ट नंतरची 9वी फिडिंग करायची आहे आपल्याला. तर थंडीत सुद्धा आपल्याला व्यवस्थित नियोजन करता येतं. फक्त शेतकऱ्यांनी पण व्हिडिओ बघून त्या पद्धतीने नियोजन करत जा. बघू शकता तुम्ही, या मरकुरीचा आपल्याला बऱ्यापैकी फायदा होतोय. आणि आपण बऱ्याच ठिकाणी या मरकुऱ्या कोल्हापूर असेल, सोलापूर, सांगली, बीड, नाशिक सगळीकडे पाठवलेले आहे. ज्या शेतकऱ्यांना अजून पण पाहिजे असेल त्यांनी आजच बुकिंग करून 100% तुम्हाला मिळून जाईल. तर बघू शकता मरकुरीचा फायदा होतोय आम्हाला, पाला वेस्टेज जात नाही. आता हा जो पाला आहे थोडाफार, हा तो पाला आळ्या पूर्णपणे खाऊनच घेणार आहे. दुसरी फिडिंग आता सपोज 9वी फिडिंग आपल्याला करायची, त्याच्या आत त्या आळ्या पूर्णपणे खाऊन घेतील. आता 10 वाजलेले, 10 वाजता आपण यावरती 20 सेल्सिअस टेम्परेचर, ह्युमिडिटी 64%. जो कडाचा कागद असतो तो आपण वर केलेला आहे, फक्त शेडनेट आपल्या खाली आहे पूर्णपणे. इकडून पण शेडनेट खाली आहे, फक्त कागद वरती. तर या पद्धतीने नियोजन करा, 100% थंडीच्या बॅच सुद्धा सक्सेस होत असतात. बघू शकता तुम्ही, शेडनेट खाली आहे, कागद वरती. या पद्धतीने नियोजन करायचं.
बघा, आता या पूर्णपणे 10 वाजले म्हणजे पाला बघू राहिला, असं वरतोंड करू राहिले म्हणजे ते पाला बघू राहिले. तर या पद्धतीने आपल्या अळ्यांची क्वालिटी आहे. आज आपली 9वी फिडिंग आहे. यावरती आपण आज सप्लिमेंट आणि विजेताची धुराळणी करणार आहे. दोन्ही मशीन पण मी धुराळणी करून दाखवेल कशा पद्धतीत होते. तर बेड पूर्णपणे क्लीन आहे आपली आता. यावरती थोडंफार पाला आहे नॉर्मल, त्याला काय अडचण नाही. एखादा अर्ध पान दिसतंय पण काय अडचण नाही. ज्यावेळेस आपला बेड असं सकाळच्या वेळेस क्लीन असेल, आता 10 वाजलेले आहे, 10 नंतर मी यावर डस्टिंग करणार, 11 पर्यंत यावरती सगळं आपला फिडिंग पडून जाणार आहे. तर यावरती आपण डस्टिंग करून घेऊ आणि त्यानंतर आपण याला फिडिंग करून घेऊ. 9वी फिडिंग आहे आपली आज. यानंतर संध्याकाळची जी फिडिंग राहील आज ती आपली 10वी फिडिंग राहील. आता माझ्याकडे 2 मशीन आहे, हे मोठं पण आहे आणि छोटं पण आहे. याचा यूज पण चांगला आहे, याचा पण चांगला आहे. याचं ब्लोरिंग असल्यामुळे ते अंगावरती उडतं, त्यामुळे मांस वगैरे वापरावा लागतो. याला काय गरज नाही, याला हे असल्यामुळे हे काय उडत नाही, हे जागेवर डस्टिंग होतं. तर आपण आज मोठ्या मशीनचा वापर करणार आहे, कारण आपले बेड पण जास्त आहे आणि कमी याच्यात फास्टमध्ये होणार आहे. त्यासाठी आपण यामध्ये चुना घेणार, एक 3 एक किलो चुना घेतलेला आहे आपण. त्यामध्ये एक सप्लिमेंट टाकणार आहे. 3 किलो चुना, 1 किलो सप्लिमेंट आणि नेट केअर विजेता प्लस, म्हणजे विजेताच असते पण ही 100 ग्रॅम राहते आणि यामध्ये 900 ग्रॅम जो असतो तो चुना टाकावा लागतो. आपली प्लेन विजेता असते ती जर टाकली तर चालते, पण ही पण तेवढीच पॉवरफुल आहे. तर ही पण आपण एक पुढे टाकलेली आहे, खाली चुना टाकला होता आणि ही विजेता. त्यानंतर ग्रीन प्लस, सेरिकेअर ग्रीन प्लस, पाठीमागचा व्हिडिओ टाकला होता आपण, त्या कंपनीचा आपण ग्रीन प्लस पण वापरणार आहे यामध्ये. आता हे 2 टप्प्यात करायचं आहे म्हणून ही फक्त अर्धीच टाकणार आहे. ही 250 ग्रॅमची आहे. हे आपण अर्धी टाकलेली आणि हे सगळं मिश्रण आपण मिक्स करायचं आहे आणि यावरती डस्टिंग करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स आपण यामध्ये असं या पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर या पद्धतीने आपण फिडिंग केलेली आहे. तुम्ही बघू शकता, दोन दोन फांद्या आपण टाकलेल्या आहे पेटकरी विजेता वगैरे सप्लिमेंट मारल्यानंतर. तर या पद्धतीने आपण सगळीकडं फिडिंग करून घ्यायची आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करा.